लई वर नेऊ नका, जास्त वर न्यायचा नाही आणि लवकर लवकर न्यायचा आणि खाली टेकवायचा नाही. जेवढं तुम्हाला सहन होईल तेवढंच करायचं आहे. दुसऱ्या पायाने आता सुरू करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Left side. हां, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पलटी मारो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. श्री रामेश्वर कुकोने सरांचा व्हिडिओ आम्ही याच्यासाठी केलेला आहे की ते एकदम व्हाईट अँड व्हाईट ड्रेसमध्ये आम्हाला ते दिसून आले आणि खूप चांगले आकर्षक दिसत होते. आणि हा प्रेरणादायी व्हिडिओ आपल्या सगळ्या ग्रुपसाठी आम्ही सादर करत आहोत. आता अनुभव कथन करण्यासाठी इथं आहेत चौधरी सर. चौधरी सर, तुमचा थोडक्यात अनुभव लवकर सांगा.
हा, मला सरांनी असा दोन वर्षापूर्वी सांगितलं होतं. माझे गुडघे दुखतात म्हणून गायकवाड सरांनी
कोणत्या सरांनी सांगितलं तुम्हाला? खुलासा व्यवस्थित करा. हां,
गायकवाड सरांनी सांगितलं होतं आणि मी म्हटलं मला त्यामुळे माझे गुडघे जे आहे दुखत नाही आणि ते तर अजूनही माझ्या आईचं ऑपरेशन होतं. आणि दवाखान्यात गेलो, फरक लागला, वाटलं माझ्यामध्ये काही फरक नाही. नंतर मी अर्धे एक्सरसाइज केल्यामुळे आज व्यवस्थित आहे, चालतो फिरतो.
अरे वा
हा, आई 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 पंच्याऐंशीची
वा वा, तुमचं सर्वांचं अभिनंदन.
माझ्यापासून केलं काही नाही केलं आणि करत नाही असं काही नाही.
आपल्या ग्रुपला प्रेरणादायी अनुभव आपण कथन केलेला आहे. आपलं मनपूर्वक अभिनंदन. लाभार्थी लाभ घेत असताना
आता काही दुखत नाही,
व्यायामाबद्दल आपल्याला काही सांगायचं आहे का डॉक्टर पंडित सर?
दुखत नाही म्हणजे बाबा दुखते, त्रास होते असं काही नाही तर असह्य त्रास होतो आपल्या उठण्यात.
तुम्ही बोलू शकता.
आपल्यापैकी व्यायाम सर्वच जण करतात.
ज्याला त्रास आहे.
हा,
नाही सर, त्रास होतो ना, ज्याला त्रास होते ना त्याला माहित.
या ठिकाणी जे आसनं झालेले आहेत त्यातले कडेवरचं आसन सोडून बाकीचे मी घरी करतो.
हा.
आणि माझं असं वैयक्तिक मत आहे की बुवा आसन म्हणजे जे आसानीसे करू शकतो तेच करावे, विनाकारण त्रास देऊन काहीतरी हिचकावून घेणे असं होऊ नये, एवढीच नम्र अपेक्षा.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. अशा फक्त हे गुडघेदुखीसाठी आपण आसन इथं सादर केलेलं आहे. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे अशांना हे अत्यंत प्रेरणादायी आणि लाभदायी आसन असल्यामुळं आणि सहज करता येणारं आसन असल्यामुळे आपण या सर्वांनी यामध्ये सहभागी व्हायला हरकत नाही.
एकदम घरच्या घरी फुकटात.
आपल्या मित्रमंडळीला सुद्धा याबाबत कल्पना देण्यास काही हरकत नाही असं मला वाटते. आणि एक चांगलं आसन इथं आपण शिकलो, तर आज प्रात्यक्षिक केलं, त्याचा ठरावसुद्धा आपण घेतला.
वा,
आपलं सर्वांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो आणि या प्रात्यक्षिकासाठी आपण दररोज लाभ घेऊन आपलं जीवन दीर्घकालीन आनंददायी ठेवण्यासाठी, कारण चलते रहो तो चलते रहो, नहीं तो फिर बैठना पडेगा.
बढिया.
आपल्यासाठी बसून न राहण्यासाठी एक प्रेरणादायी आसन आहे.
चरवती चरवती.
आपण सर्वांनी ते करावं अशी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
याच्यावर मी बोलतो.
बोला बोला.
पहिला पेशंट म्हणून मी आज इथं सुरू करत आहोत. एक महिना केल्यानंतर असाच पुन्हा व्हिडिओ बनवण्यात यावा की जेणेकरून त्याचा फायदा होतो की नाही त्याचं प्रॅक्टिकल तुम्हाला दिसेल.
अनुभव काय ते. हा,
टाळ्या.
बिलकुल.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.